नमस्कार मित्र हो, सर्वप्रथम आपणा सर्वांना आज जन्माष्टमीच्या आणि येणाऱ्या गोपाळकालाच्या मनपूर्वक हृदयापासून शुभेच्छा. मित्र हो, आपला सर्वांचं दैवत असलेले भगवान श्रीकृष्ण. श्रीकृष्ण हे केवळ नाव नाही, श्रीकृष्ण हे जगण्याचं सर्वोत्तम परिमाण आहे. Gopalkala उद्या आहे. नेमका Gopalkala याचा अर्थ काय? तर श्रीकृष्ण भगवान हे गोकुळात असताना ज्यावेळेस आपल्या सवंगड्यांसोबत रानावनात जायचे, गाई गुरं चारायचे, त्यावेळेस त्यांच्यासोबत ते जरी राजपुत्र असले, राजा नंद यांचे सुपुत्र असले, तरी सुद्धा त्यांच्यासोबत सर्वसामान्य जनता असायची. अर्थात अगदी सगळ्या जाती धर्मातील, सर्व पंथातील छोटे छोटे त्यांचे सवंगडी त्यांच्यासोबत असायचे. पण श्रीकृष्णांसोबत असायची जी शिदोरी ती पंचपक्वान्न नसलेली आणि जनसामान्यातील अत्यंत गरीब कुटुंबातील आपल्या सवंगड्यांसोबत साधी भाकरी भाजी असायची. मात्र कोणी उच्च नाही, कोणी नीच नाही, कोणी कनिष्ठ नाही, कोणी वरिष्ठ नाही, हा सर्व धर्म समभाव जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या राज्यघटनेत नमूद केलेला आहे, तो सर्व धर्म समभाव जगाला सर्वप्रथम शिकवला तो भगवान श्रीकृष्णांनी. समतेचा खरा दूत श्रीकृष्ण आहेत. आणि म्हणून आपल्या सर्व सवंगड्यांची शिदोरी एकत्र करून त्यात स्वतःचं पंचपक्वान्न हे एकत्रित करून सर्व तो काला ते करायचे. आणि म्हणून गोपाळ काला अर्थात श्रीकृष्ण भगवान यांनी स्वतः स्वतःच्या हाताने केलेला तो काला सर्व सवंगडी गोड करून खायचे, मस्तपैकी रानावनात फिरायचे आणि नंतर त्या गोपाळ काल्याचा आनंद घ्यायचे. हा गोपाळ काल्याचा खरा अर्थ आहे. अलीकडच्या काळात आपण Gopalkala समजून घेणं फार गरजेचं आहे, कारण थोडंसं यश मिळालं किंवा थोडा पैसा आला की माणूस आपल्या गरीब मित्राला विसरतो. एखादा मित्र संकटात असेल, एखादा मित्र अडचणीत असेल, तर त्याला कसं अडचणीतून बाहेर काढता येईल याचं सर्वोत्तम परिमाण भगवान श्रीकृष्ण आहे. म्हणूनच सुदामासारखा मित्र जेव्हा भेटायला येतो तेव्हा भेटल्यानंतर सुदामाचे अश्रू जेव्हा त्यांच्या समोर ते प्रकट होतात त्यावेळेस आतून रडणारा श्रीकृष्ण आपण बघितलेला आहे. आणि म्हणून श्रीकृष्ण भगवान हे केवळ नाव नाही, कृष्ण भगवान हे केवळ देव नाहीत, तर ते माणूस म्हणून कसं जगावं याचं सर्वोत्तम परिमाण आहे. नमस्कार.